नमस्कार, सोनीज किचनमध्ये आज आपण बनवत आहोत परफेक्ट दाणेदार गाजराचा हलवा. 1/2 किलोचं अगदी अचूक प्रमाण पाहिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचा आणि माझा वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी 1/2 किलो लाल गाजर घेतलेले आहेत आणि गाजर घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर त्याची साल काढायची. सर्व गाजरची साल काढून झाल्यानंतर हा गाजर आता किसणीने किसून घ्यायचा. घरामध्ये जी किसणी अवेलेबल असेल जाड बारीक तिने तुम्ही हा गाजर किसून घेऊ शकतात. आणि जर मदतीला कोणी असेल तर हा गाजर किसण्यासाठी जास्त टाईम नाही लागत. तसेच माझा मुलगा पण माझ्या मदतीला आला आणि किसणी त्याने व्यवस्थित अशी पकडून ठेवली आहे. संपूर्ण गाजर किसून होईपर्यंत त्याने किसणी अशीच पकडून ठेवली होती आणि शेवटी त्याला ही किसणी उचलायची होती. त्याने किसणी उचलली आणि खूप सारा गाजराचा किस या ठिकाणी खाली पडलेला आहे. तर 1/2 किलो गाजर आपण स्वच्छ धुवून साल काढून त्याचा किस करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करायचं. त्यामध्ये घरामध्ये जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते थोडेसे बारीक कट करायचे आणि हलकेसे क्रंची होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचे. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्ये किसून घेतलेला गाजर टाकून घ्यायचा आणि हा गाजर आता मीडियम टू लो हीटवरती छान असा 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचा. आता हा सध्या गाजर तुम्हाला लाल दिसत आहे. जसा जसा तो परतला जातो तसा तसा त्याचा कलर चेंज होतो. तर 4 ते 5 मिनिटांनंतर याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. असा कलर येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता जेवढा आपण गाजराचा किस घेतलेला आहे तेवढंच या ठिकाणी दूध घ्यायचं आहे. तर 2 कप गाजराचा किस होता त्यासाठी 2 कप फुल क्रीम दूध घेतलेला आहे आणि साय सकट मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि दूध आटेपर्यंत याला छान असं शिजून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटांनंतर दूध पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि झाकण काढून घ्यायचं आणि याला छान असं एकदा मिक्स करायचं. दूध पूर्णपणे आटल्यानंतर आता यामध्ये साखर टाकायची. तर 2 कप गाजराच्या किससाठी 1 कप साखर वापरायची. जर तुम्हाला अगदीच गोड खायला आवडत असेल तर 2 ते 3 चमचे साखर जास्त वापरली तरी पण चालेल. आता साखर यामध्ये टाकल्यानंतर छान अशी मिक्स करायची आणि 4 ते 5 मिनिटांसाठी याला छान असं परतून घ्यायचं. तर 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही गाजराच्या हलव्याचा कलर पाहू शकता, खूप छान आलेला आहे, अगदी नॅचरल कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. तर आपण या ठिकाणी खव्याच्या ऐवजी मिल्क पावडर वापरलेली आहे आणि 1 चमचा वेलची पूड आणि अर्थातच तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे. थोडंसं शेवटी साजूक तूप टाकायचं चमक आणि चकाकी येण्यासाठी आणि हे सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. सध्या थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये लाल गाजर बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात.
लाल गाजर बाजारामध्ये आला आणि आपण हलवा बनवला नाही असे कधीच होणार नाही. तर अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ दाणेदार असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. हा हलवा फ्रीजमध्ये 8 दिवस आरामशीर टिकतो, पण हा हलवा इतका टेस्टी होतो एकाच दिवसात सर्वजण याला खाऊन टाकतील याची खात्री आहे. तर या पद्धतीने गाजराचा हलवा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.